अचलपूर तालुक्यात ग्रामपंचायतच्या निवडणुकी लागल्या आहेत. ग्रामपंचायतच्या निवडणुका म्हटलं गावातलं वातावरण भलतसं गरम होते. तर पुऱ्या पुऱ्या निवडणुका अचलपूर तालुक्यात होणाऱ्या साऱ्या साऱ्या ग्रामपंचायत निवडणुका तुम्हाला फक्त Gavran90वर पाहायला भेटतील. आज ग्रामपंचायतच्या रणधुमाळीत आम्ही आलो परसापुरात आणि परसापूरच्या लोकांना त्याच्या होणाऱ्या सरपंचाकडून कोणत्या अपेक्षा आहेत आपण त्यांना विचारू. माझ्यासोबत याच गावचे एक वयोवृद्ध आहेत जे फळं विकतात आणि आपला उदरनिर्वाह करतात. तर काका, काका, तुम्हाला तुमच्या गावच्या सरपंच ऐकून कोणत्या अपेक्षा आहेत?
हे काय बुवा, काही देतील, काही चलवतील.
कसं?
काही ना काही मार्गदर्शन करतील.
हां.
बस, या अपेक्षा आहेत बा.
माझ्यासोबत अजून एक याच गावचे नागरिक जुटले आहेत. भाऊ, तुम्हाला तुमच्या गावच्या सरपंचाकडून कोणत्या अपेक्षा आहेत?
आता नवीन सरपंचानं, इतकं मोठं गाव आहे आमचं, 4000 लोकसंख्येचं. सरपंचाकडून एवढी अपेक्षा आहे की घरकुलाची संख्या खूप कमी होऊन राहिली इथं. इतकं मोठं गाव असल्यानंतर 10 सँक्शन होतात, 20 सँक्शन होतात, पण कमीत कमी 50-100 सँक्शन झाले पाहिजे एकाच वेळेस. तर या घरकुलाची, या काकाची जी समस्या तेच होती, त्यांचं घर रोडवर होतं, रोडचं काम झालं, त्यांचं घर पाडलं गेलं, पण त्यांना घरकुल आवश्यक होतं, पण आतापर्यंत त्यांचं घरकुल आलेलं नाही आहे. पण ज्या लोकांना आवश्यक घरकुल आहे त्या लोकांना अवश्य मिळायलाच पाहिजे, अशी आमची सरपंचाकडून अपेक्षा आहे.
अजून एक सुशिक्षित तरुण माझ्यासोबत जुटले आहेत, आपण तेली विचारू की बा तुम्हाला तुमच्या गावच्या होणाऱ्या सरपंचाकडून कोणत्या अपेक्षा आहेत? भाऊ.
नमस्कार गोविंदू, Gavran90 परसापुरात तुम्ही आले त्याबद्दल मी तुमचं स्वागत करतो. आणि मला अपेक्षा आहे की आपले इथे प्राथमिक जे आरोग्य केंद्र आहे इथे 24 तास इथं एक सेविका असायला पाहिजे, कारण आजूबाजूला जे खेडे आहेत या लोकांना भरपूर त्रास होतो. त्यामुळे तिथे एक 24 तास एक नर्स असायलाच पाहिजे, कारण आता भरपूर प्रमाणात ते कोरोना विषय असो या कोणत्या बिमारी वगैरे असो, त्यामुळे त्यांना सामान्य माणसाला खूप त्रास होतो. हे माझे आता सरपंच तुम्ही म्हटलं तर आता सरपंच जे येतील त्यांच्याकडे माझी हेच अपेक्षा आहे की गावात हेवे दावे न करता, गावात हेवे दावे न करता त्यांनी व्यवस्थित आपला कारभार सांभाळायला पाहिजे. आणि जे घरकुलाचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, काय आणि नदी नाल्यांचे जे प्रश्न असतील, नाल्यांचे प्रश्न असतील, त्यांनी व्यवस्थितरित्या पार पाडायला पाहिजे.
ग्रामपंचायतच्या निवडणुका लागल्या आहेत. परसापुरातलाच हा एक जोड हिस्सा, याला ठोकबळला म्हणतात.
ठोकबळल्यात मी सध्या आलो आणि या ठिकाणी माझ्यासोबत लय लोक जुटले आहेत. तर काका, तुम्हाला तुमच्या गावच्या सरपंचाकडून कोणत्या अपेक्षा आहेत?
या गावामध्ये कमीत कमी मी जास्तीत जास्त 1986 पासून या गावामध्ये राहिलो. आमच्या गावातील अगोदर आतापर्यंत जे काही सरपंच होऊन गेले त्यांनी अजिबात काही केलं नाही. हो हो केले, निघून गेले. पैसे भरा, घर टॅक्स करा, अमकं करा, ढमकं करा, सारे खाया प्या धंदे.
कोणी माफ नाही केलं.
कोणीच माफ केलं नाही. लालूच दाखवतात, आम्ही झोपडपट्ट्यात होतो, झोपडपट्ट्या कार्यक्रम आला म्हणजे अतिक्रमण दाखवतात. बाकीच्या गावामध्ये अतिक्रमणच्या बाबतीत लहान लहान ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे त्या त्या ठिकाणी लोक तिथं शासन चांगली मदत देऊन आले ना. आमच्या गावातलं असं कारभार आहे की ठोकबळला की आमचा ठोकबळला म्हटलं की परसापूरचे सरपंचाला एकदम आमचा विरोधच येते. तरी आमची अपेक्षा आहे की येणारे सरपंच, येणारी बॉडी आणि येणारे सरपंच या ठिकाणी नेऊन आमच्या गावाचा चांगला विकास करावा हे सांगा.
आणि ठोकबळल्यातल्याच राजकन्याताई माझ्यासोबत आहे. राजकन्याताई, तुम्हाला काय वाटते, तुमच्या गावच्या सरपंचानं काय करायला पाहिजे तुमच्या एरियासाठी?
आमच्या गावाचा सरपंचांना ह्या नाल्या, गटर नाल्या बनवले पाहिजे, रोड बनवले पाहिजे, घरकुलं भेटले पाहिजे, ग्रामपंचायत ह्या गावात पाहिजे आणि आमच्याच गावात हे वोटिंगही झाली पाहिजे.
अजून एक याच गावचे नागरिक जुटले आहेत. भाऊ, तुम्हाला तुमच्या गावच्या होणाऱ्या सरपंचाकडून कोणत्या अपेक्षा आहेत?
आमच्या गावाची सुधारणा व्हावी, गली नाले स्वच्छ ठेवावे, पाण्याची समस्या सुटली पाहिजे, रस्त्याची शाळा म्हणजे शाळेवर जे रस्ता जाते त्या रस्त्याची सुधारणा झाली पाहिजे, लहान मुलांना त्रास नाही झाला पाहिजे, हीच अपेक्षा आहे. अजून गावातली जे काही सुधारणा असेल, गाव नमुना 8अ का मिळत नाही बा, याच्याबद्दल आम्ही हे गावकरी बोलत आहोत. कारण इतल्या वर्षापासून आम्ही या गावात विकास कधी पाहिला नाही. कारण 40 वर्षापासून, 50 वर्षापासून रहिवासी असलेले लोक हे अजूनही त्रसत आहेत. त्यांना झोपडपट्टी भेटत नाही. बगर गाव नमुना 8 देण्याऐवजी त्यांना ज्यांना झोपड भेटतात त्यांना असा प्रश्न कोणी विचारत नाही. म्हणून हीच आमची अपेक्षा आहे की पुढच्या बारीनं येणारा सरपंच कोणताही असो तो, त्या सरपंचांना आमच्या गावच्या समस्या सोडल्या पाहिजेत, हीच माझी अपेक्षा आहे.
बस मैं कुछ भी नहीं, वो नाली होना सही करके.
कोणती नाली?
ये जो गटर लाए आधे दरवाजे के सामने लाके छोड़ दिया ना.
असं आहे का?
हाँ, नाला बताते हो, हर बार बोलो तो नाला बताते, नाला नहीं है.
टैक्स के लिए येऊन जाते ते सगळे.
और घरकुल आए तो बोलते घरकुल गायब, घरकुल गायब. कितने बार आए घरकुल तो अतिक्रम में डाल दे रहे हैं हमको. फिर क्या है, चुनाव करके ला रहे हैं तो कौन सा फायदा हो रहा है हमारे? कुछ भी नहीं.
याच गावचे एक नागरिक जुटले आहेत. भाऊ, तुम्हाला तुमच्या गावच्या सरपंचाकडून कोणत्या अपेक्षा आहेत?
माझं नाव प्रवीण आठवले आहे. मी परसापूर वार्ड क्रमांक 2चा एक नागरिक आहो. आमच्या गावामध्ये बऱ्याचशा 40 वर्षापासून गाव आमचं अतिक्रमण आहे. आतापर्यंत ग्रामपंचायतनं कोणत्याही पद्धतीने त्याच्यावर पाठपुरावा केलेला नाही आणि गावातील बरेचसे लोक ह्या गोष्टीपासून त्रस्त आहे. आमच्या गावात नाली नाही, रोड नाही, शाळे नाही, शाळेसाठी जागा उपलब्ध करून देत नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी आमच्या गावाला नागरिकांना त्या गोष्टीचा त्रास होत आहे. फक्त आम्हाला भावी सरपंचाकडून एकच गोष्टीची अपेक्षा आहे की आमचं अतिक्रमण मुक्त करून प्रधानमंत्र्यांना ज्या ज्या योजना काढलेल्या आहेत त्या योजना प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचल्या पाहिजे, हीच अपेक्षा आम्हाला भावी सरपंचाची आहे.
ग्रामपंचायतच्या रणधुमाळीत आज आपण परसापुरातल्या लोकांसोबत चर्चा केली, ते विचारलं की बाबा तुमच्या गावाच्या होणाऱ्या सरपंचाबद्दल तुमच्या मनात काय अपेक्षा आहेत? भरपूर लोक बोलले, भरपूर लोकांनी त्याच्या अपेक्षा सांगितल्या. कोणी म्हणते बाबा नालीचं काम करून द्या, कोणी म्हणते आमचे घरकुल नियमित करून द्या, कोणी म्हणते आमची वस्ती महसूलमध्ये जोडा. हा साराच्या सारा सारा आढावा फक्त तुम्हाला गावरान 90वर पाहायला भेटते. यूट्यूबवर जा, गावरान 90 चॅनल सबस्क्राईब करा आणि अचलपूर तालुक्यात होणाऱ्या साऱ्या साऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका तुम्ही गावरान 90च्या माध्यमातून तुमच्या घरी पाहू शकता. मी प्रवीण ताडे सोबत आकाश खैरकर, गावरान 90साठी परसापूर, परतवाडा.
ध्यास समाजसेवेचा, ध्यास रुग्णसेवेचा. शक्ती फाउंडेशन, परतवाडा.